तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मला काही एवढं ब्लॉग बनायला जमत नाही, मी आता चालू केले नाही का, आणि मी आजारी पण आहे, त्यामुळे माझा आवाज असा खरखर येतो नाही का, तुम्ही समजून घ्या. आणि ब्लॉग आहे ना शेवटपर्यंत बघा. आणि मी कोणत्या घरात राहतो ना ते घर तुम्हाला आज दाखवणार आहे नाही का. आता हा ब्लॉग बघून आहे ना असे बरेच जण हसतील नाही का, आता या काही करायला लागलाय, काही दाखवायला लागलाय, असं तसं, स्वतःची इज्जत खायला लागला, असं तसं. बाकीच्या म्हणणारे बोलणार आहेत ते मला पण माहिती आहे, पण मला ह्या गोष्टी म्हणजे ह्या गोष्टीचा काही फरक पडत नाही. जे लोक बोलतील ना ते बोलू द्या, मला काहीच फरक पडत नाही. लोक हे स्टार्टिंगला बोलतच असतात, हे मी तुम्हाला अगोदर पण सांगतोय, अगोदर पण सांगितलंय, आता पण सांगतोय. तर हो का भावांनो, हे आपलं घर आहे, पाठीमागे दिसतच असेल तुम्हाला. हो का, हे आपलं घर, त्याला झाले पाच ते सहा वर्ष ह्याला घराला झाले. हे असं ह्याच्या पाठीमागे ह्याच्या आतमध्ये सगळं पाचाट आहे आणि हे कागद टाकला नाही का वरून ताडपत्री. हा बल ही बाहेर आहे ना, हे बाहेर इथे आहे ना उजेडसाठी हा बल लावलाय. आणि हे काय आपलं बघू शकता, सगळी कोण कागदच आहे नाही का. आपण काय लय असं गरीब श्री श्रीमंत घरातला नाही, गरीबच घरातला आहे. आणि बघा आपलं एक झोपडी बारीक. म्हणजे मला काय वाटत नाही की लोक काय म्हणतात, कसल्या घरात राहतोय असं तसं. आपली परिस्थिती जी आहे ना तीच मी दाखवतोय आणि हीच परिस्थिती मला बदलायची आहे, त्याच्यामुळे मी ब्लॉगिंग चालू केलं. तुम्ही सपोर्ट करा. आता एक चार लोक हसणार आहेत ते मला माहिती आहे. माझी परिस्थिती मला दाखवायला काय अडचण आहे नाही का. म्हणजे मी असं तर करत नाही ना की बाबा माझं हे घर आहे आणि मी लोकांना सांगतोय की माझा बंगला आहे असं तसं, नाही नाही, जे रिअल आहे ना तेच मी सांगणार. आणि आपलं घर तुम्ही बघू शकता. हा, आणि तुम्ही हे म्हणत असताना की पाठीमागे हे काय चाललंय घराचं बांधकाम, हे चाललंय बरेच वर्ष चाललंय नाही का. जेव्हा कोविड नाईन्टीन होता, कोरोना जेव्हा आलता ना तेव्हा बांधकाम चालू केलेलं आणि तेव्हा काय एवढा पैसा नव्हता ना आम्हाला. कोरोना झालता नाही का, त्यात आहे ना बराच पैसा पण गेला आणि त्याच्यामुळे ना हे घर एवढं राहिले नाही का. अजून पण या ह्या झोपडीतच राहतोय आणि हे घर आहे ना अजून कधी होईल ते सांगता येत नाही, पण हे होणार, पूर्ण होणार. आणि मी जेव्हा बारावी झालती ना माझी बारावी, तेव्हा मी एक वर्ष कंटिन्यू काम केले नाही का. एक वर्ष मला कॉलेजला गॅप सुद्धा आहे नाही का, म्हणजे कंटिन्यू काम केले. आणि काम करत असताना मी आहे ना ही गाडी घेतली, ही गाडी स्वतः काम करून गाडी घेतली. त्याच्यामुळे ही गाडी ना, मी या गाडीला जर काय झालं ना तरी मला नाही का म्हणजे असं दुःख होतं मला की स्वतःच्या कष्टाने गाडी घेतली. कशी गाडी गाडी आहे का नाही, स्वतःच्या कमाईने गाडी घेतली, त्याच्यामुळे ही जी किंमत आहे ना माझ्यासाठी खूप आहे. आणि आमच्याकडे गाडी नव्हती ना तेव्हा आमच्या घरापासून गाव आणि गावाचा जो फाटा असतो ना फाटा, तो एक एक किलोमीटर, एक इकडे एक इकडे नाही का. त्याच्यामुळे ना पाणी आणायला जायचं म्हणलं तरी अर्धा एक किलोमीटर चलत जावं लागायचं सायकलीवर. बाजार आणायचं म्हणलं की बरंच अडचण नाही का. आणि या गाडीला आता दोन वर्ष होत्या, मे महिन्यात आहे ना दोन वर्ष होत्या ह्या गाडीला. मी स्वतः काम करून घेतली नाही का. आणि कसं असतं, स्वतः काम करून घेतलेल्या वस्तूची किंमत आहे ना ही जगा वेगळीच असते, बरोबर का नाही. हे तुम्हाला दाखवतो, ही नारळाची झाडे बघा, ही नारळाची झाडे ह्याला जवळजवळ तीन वर्ष झालं एवढी बरेच झालेत नाही का.
चार वर्ष झालेत का? बर, चार वर्ष झाले तर नारळाच्या झाडांना. जेव्हा आपलं पाठीमागचं घर होईल ना तेव्हा हे आपलं झोपडी ना हे आपण काढून टाकणार आणि मग बघा कसं दिसेल नाही काय पाठीमागचं घर मला. आणि ही झोपडी ना, ह्या झोपडी जवळजवळ मला जसं कळतंय ना तसं राहतोय. पलीकडे आहे ना तिकडं तिकडं अगोदर एक छोटी झोपडी होती नाही का, ती खराब झाली, नंतर ही बांधली. आणि आता मी सांगतोय ना हे हे आता तुम्हाला कसं सांगू, आता लोक किती हसणार आहेत ना ते माझे मलाच माहिती आहे नाही का, की काही दाखवायला लागलाय काही करायला लागलाय. पण मला आहे ना ह्या गोष्टी म्हणजे काही फरकच पडत नाही. मी जे आहे ना मी शून्यातून वर येतोय ना, मी स्वतः कष्ट करतोय, कामाला सुद्धा जातो. तुम्हाला म्हणलं ना मी एक व्हिडिओ पण सोडलेला आहे की नाही का, की मी बरेच दहा ते पंधरा दिवस कामाला जात होतो. कामाला म्हणजे मी आजारी होतो म्हणलो, पण मी रिअलमध्ये कामाला जात होतो. माझा आजारी असताना मी कामाला जात होतो. म्हणजे एवढं कष्ट करतोय, कॉलेज करतो, एडिटिंग करतो, बाकीचे ब्लॉग बनवतो, व्हिडिओ बनवतो, एवढं स्ट्रगल करतोय मी कशासाठी माहिती का, मला मोठं व्हायचंय. मी ह्या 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 झोपडीत राहिलेलो आहे आणि अजून पण राहतोय. मी गरिबीतून वर येतो, त्यामुळे मला आहे ना म्हणजे असं काय वाटतच नाही लोकांचं, लोक काय म्हणतील. जेव्हा मी मोठं होणार, जेव्हा माझे मी स्वप्न पूर्ण करणार ना, तेव्हा तेच लोक कौतुक करणार, हे मला माहिती आहे. बघितलं का भावानो हे आपलं घर, सगळं घर बघितलं ना? हा. आणि भावानो ब्लॉग जर आवडला असेल ना तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका बरं का. तुमच्या भावाला सपोर्ट करा.